पण ट्राय होत नाही तर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय. हो हो इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना ते पूर्णचे पूर्णच गेलाय. हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली. फक्त हा फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पा पीक पाणी त्याच्यामुळे. हो ठीक आहे ठीक आहे. नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे सरसकट द्या, फक्त तातडीनं आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं आता. जी ओके ओके धन्यवाद.
मनोज जरांगेंनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना थेट कृषी मंत्री धनंजय मुंडेंनाच फोन लावला आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करा अशी मागणी केली. त्यावर समोरून मुंडेंनीही सरसकट मदत देणार असल्याचं सांगितलं. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे शेतातील पिकांचं, जमिनीचं, शेतातील पाईपलाईन असतील, जनावरं, घरं सगळ्यांचंच मोठं नुकसान झालंय. राज्यातील मंत्री, नेते यांचे पाहणी दौरेही झालेत. मात्र सध्या शेतकरी मदत कधी मिळणार याकडे डोळे लावून बसला आहे. मनोज जरांगेंनीही जालन्यातील गावांमध्ये जाऊन नुकसानीची पाहणी केली. गुडघ्या इतक्या पाण्यात उतरलेले जरांगे यावेळी पाहायला मिळाले.
आपण मोगाशी पण फोन लावत होतो त्यांना. हे बघा, मला राजकारण करायचं नाही कशातच, म्हणून मी स्पष्ट बोललो. नसता माझ्या जागेवर दुसरा असता तर डायरेक्ट काहीतरी बोलला असता त्यांना. मला प्रत्येक गोष्टीत राजकारण नाही करायचं. कृषी मंत्री सध्या ते आहेत, भार त्यांच्यावरती आहे शेतकऱ्यांचा या राज्यातला. आणि त्यांनी एक शब्द वापरला आता की सरसकट आम्ही नुकसान भरपाई देणार आहे. सरसकट म्हणजे पंचनामेही केले जाणार नाहीत, फक्त पाईपलाईन जर कोणाची वाहून गेली असली तर पंचनामे होणार आहेत असं कृषी मंत्री साहेबांनी आता सांगितल्यामुळं शेतकऱ्यांनी आणि आम्ही सुद्धा विश्वास ठेवायला तयार आहे. आठ दहा दिवस.